आपल्यासोबत अ, होम मिनीस्टर फेम क्रांती नाना माळेगावकर आपल्यासोबत आहेत. खेळ पैठणीचा कार्यक्रम यांनी खूप असा अ, भारी केलेला आहे. मी बेंबळी गावात आहे आता. स्वागत आहे तुमचं टुडे समाचार न्यूजमध्ये. काय सांगाल, आज तुम्ही बेंबळी गावात आले होते आणि कार्यक्रम खूप जोरात केलेला आहे, सर्व महिलांना तुम्ही अ, हे केलं.
खऱ्या अर्थानं अं, एक परिवर्तनाची लाट या मतदारसंघात मी पाहतोय. महाराष्ट्रात जवळपास तेवीस आमदारांचं काम करतोय. त्यात सगळ्यात उत्तम प्रतिसाद ग्रामीण भाग असताना सुद्धा, एक दुष्काळग्रस्त भाग असताना सुद्धा अशोक भाऊंना एवढा पाठिंबा आहे की रोज अकरा बारा वाजता त्या कार्यक्रमाला पाच वाजता महिला येतात आहे. कुठल्या बक्षिसाचे आमिष कमी करून तो एक आनंद घ्यायची त्यांची इच्छा आहे आणि खूप त्रास तर इथले लोक जाणवतात आहे. पाण्याच्या अडचणी असतील, बाकीच्या समस्या असतील, रस्त्याच्या अडचणी असतील आणि विधानसभेत जी कामं आमदारांनी करायला हवी ती झाली नाहीत असं जाणवतंय. त्यामुळे महिलांचा एक रोष यातून जाणवतोय. डोक्यावरती हंडा आहे, रस्ते खराब आहेत, अडचणी आहेत आणि या गावात कार्यक्रम केल्यावर त्या अडचणी मी जाणून घेण्यासाठी खऱ्या अर्थानं अशोक भाऊंच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आम्ही करतोय. आजचा हा नववा कार्यक्रम यशस्वी पार पडला. खऱ्या अर्थानं हे कार्यक्रम करत असताना महिलांना चूल आणि मूल यातून बाहेर पडून एक जगण्याची संधी अशोक भाऊंच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. आणि महिला मनमुराद स्वतःसाठी जगतात आहेत, बंधनं सगळी तोडून, कारण की पन्नास टक्के आरक्षण कागदावर नसाय, त्यांना जगायचंय, त्यांना मनमुराद जगू द्या, कारण की ती माऊली सुखी तर आपण सुखी आहोत. कारण घरातली माऊली ज्या आनंदी असेल तेच घर पुढे जातं, तिथंच लक्ष्मी नांदते.
काय वाटतं बरं, एकंदरीत महाराष्ट्रात कार्यक्रम करताय तुम्ही, आता या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यक्रम करताय, एकंदरीत कसं काय महिलांचा प्रतिसाद कसा वाटतो किंवा काय हवं आहे?
नाही, ग्रामीण शहरी भागात कार्यक्रम करत असताना त्या तिथल्या महिलांना एक अं, हे असतं, प्रॅक्टिस असते किंवा आनंद माहिती असते. पण ग्रामीण भागातली जी महिला पदर पडून देत नाही ती पण महिला स्वतःसाठी जगून घेते, डान्स करते, उड्या मारते, त्यातनं एक आनंद वाटतो. कारण की या माऊलीच्या चेहऱ्यावरती रोज शेतात राबणारी माऊली आहे, घरात अं, घरचं काम बघणारी माऊली आहे, लोकांच्या शेतात कुरपणाला ब- कामाला जाणारी माऊली आहे. त्यांना आनंद देण्याचा एक मला वेगळा आनंद आहे.
तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा आनंद व्हायला झाला होता, तुम्ही सुद्धा स्वतःहून एका अ, आजीला बक्षीस दिले की डोक्यावरून पदर नाही पडला.
हो, माझ्या माझ्याजवळ मी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. का दिलं की त्या माऊलीने उड्या एवढ्या मारल्या पण पदर पडून दिला नाही. कारण की आम्हालाही छान वाटतं. आमची इच्छा काय आहे म्हणजे प्रत्येक इथं आलेली स्टेजवर माझी माऊली माझी बहीण आहे, आजी आहे, मावशी आहे, प्रत्येकामध्ये मी माझ्या माऊलीलाच पाहतो, आईला पाहतो, मावशीला, बहिणीला. पण त्यांना एक जगण्याचा आनंद हे यांच्या माध्यमातून द्यायला मिळतोय आणि त्यामुळे मलाही जगण्याचा आनंद वाटतो की बाबा चला आजचा कार्यक्रम सक्सेस पार पडला.
पुढे कार्यक्रम होणार आहेत, काय सांगाल, काय संदेश असेल आपला?
बस असंच कार्यक्रमाला पाठिंबा द्या, कार्यक्रमाला येत चला आणि भाऊंना एकदा संधी द्या. त्यांनी आज तुम्हाला संधी दिली आहे. ग्रामीण भागात कार्यक्रम करताना काय होतं माहिती आहे का, महिला लाजतात, परंतु असे ज्यावेळेस नेते असतात की मा- माझ्या प्रत्येक बहिणीसाठी परवा हजारो महिलांनी राख्या बांधल्या त्यांना, काटेगाव, सा सावरगाव, दोन चार गावात. त्याच्यामुळं भाऊसारखा जर आमदार झाला तर ह्या गावाचा अजून विकास होईल आणि बदल घडायला पाहिजे. आणि अं, म्हणतात परिवर्तन ही काळाची गरज असते आणि जर अं, अशा माणसाच्या माध्यमातून परिवर्तन घडलं तर चांगली आनंदाची गोष्ट आहे. माझा रिझल्ट तर नव्याण्णव टक्के नाही, शंभर टक्के फिक्स आहे की भाऊ येतील.
क्रांती नाना माळेगावकर हे अ, सिने अभिनेते आहेत. खेळ पैठणीचा हा होम मिनिस्टर कार्यक्रम बेंबळी गावात पार पडलेला आहे आणि त्यांची मी तुम्हाला कार्यक्रम संपल्यानंतर प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, बेंबळी, उस्मानाबाद, धाराशिव.